मित्रांनो, अनेक वेळा असेही होत असते की दिवाणी न्यायालयामध्ये आपण प्रतिवादी विरुद्ध एखादा दिवाणी दावा दाखल करत असतो किंवा असा दावा आपण दाखल करणार असतो, परंतु आपल्या दाव्यामधील जो विरुद्ध पक्षकार असतो तो वादीस नाना प्रकारे त्रास देण्याचा प्रयत्न करतो. त्यामधील एक प्रकार म्हणजे पोलिसांवर काही राजकीय दबाव टाकून किंवा पोलिसांसोबत असणाऱ्या ओळखीचा गैरफायदा घेऊन विनाकारण वादीस पोलीस स्टेशनला वारंवार बोलवून पोलीस त्रास देत असतात. मग असा प्रश्न पडतो की पोलिसांना दिवाणी प्रकरणामध्ये हस्तक्षेप करून वादीस वारंवार पोलीस स्टेशनला बोलवण्याचे अधिकार आहेत का? पोलीस वारंवार एखाद्या व्यक्तीस दिवाणी प्रकरणाच्या अनुषंगाने त्रास देत असेल तर त्या व्यक्तीने काय करावे आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे अशा पोलिसांवर कोण आणि कशी कारवाई करेल? या सर्वच्या सर्व प्रश्नांची उत्तरे आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत, तेव्हा व्हिडिओ संपूर्ण पहा. त्याचबरोबर तुम्हाला आमच्यातर्फे कायदेविषयक सल्ला घ्यायचा असेल तर स्क्रीनवर दिसत असलेल्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सॲप मेसेज करून तुम्ही कॉल बुक करू शकता. त्यासाठी नाममात्र सल्ला फी आकारली जाईल. मित्रांनो, तसे पाहायला गेलो तर कोणत्याही पोलीस अधिकारी यांना दिवाणी स्वरूपाच्या वादामध्ये दखल देण्याचा अथवा हस्तक्षेप करण्याचा कोणत्याही प्रकारे अधिकार नसतो. आता पोलिसांना असा अधिकार का नसतो याचे उत्तर देखील खूपच अर्थपूर्ण आणि कृतिशील असे आहे, कारण दिवाणी स्वरूपाचा वाद हा दिवाणी प्रक्रिया संहिता या कायद्यानुसार चालवला जातो. तसेच दिवाणी स्वरूपाच्या वादामध्ये जो मुख्य प्रश्न असतो तो प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षरित्या मालकी हक्काबाबत असतो आणि एखाद्या प्रॉपर्टीवर एखाद्या व्यक्तीस मालकी हक्क आहे किंवा नाही हे ठरवण्याचे सर्वस्वी अधिकार फक्त आणि फक्त दिवाणी न्यायालयास आहेत आणि पोलीस असा मालकी हक्क ठरवू शकत नसल्याने किंवा त्यांना तसा कोणत्याही प्रकारचा अधिकार नसल्याने पोलिसांनी दिवाणी स्वरूपाच्या वादासंबंधाने कोणत्याही प्रकारे दखल देण्याची कायद्याने आवश्यकता नसते किंवा पोलिसांना दिवाणी स्वरूपाच्या वादामध्ये कोणत्याही व्यक्तीस पोलीस स्टेशनला बोलावून घेऊन विचारणा करण्याचा किंवा तत्सम स्वरूपाचा त्रास देण्याचा अधिकार नसतो. मग आता प्रश्न असा की पोलिसांनी अशा प्रकारे वारंवार पोलीस स्टेशनला बोलावणी केली तर काय करायचे? तर बघा, अशा प्रकारे पोलीस तुम्हाला पोलीस स्टेशनला बोलावत असतील त्यासाठी मी तुम्हाला दोन प्रकारचे मार्ग निश्चितच सांगेन. मधील पहिला मार्ग म्हणजे जर तुमचा दावा दिवाणी कोर्टामध्ये प्रलंबित असेल तर काय करायचे आणि दुसरा मार्ग म्हणजे तुमचा दावा दिवाणी न्यायालयात प्रलंबित नसेल तर काय करायचे. आता पहिला मार्ग पाहूयात. समजून चालूयात की तुमचा दिवाणी दावा न्यायालयात प्रलंबित असेल तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही तुमची केस ज्या न्यायालयासमोर आहे त्या न्यायालयामध्ये संबंधित पोलीस अधिकारी यांच्या विरुद्ध, म्हणजे जे पोलीस अधिकारी तुम्हाला त्रास देत आहेत त्यांच्या विरुद्ध एक अर्ज दिला पाहिजे की ज्यामध्ये पोलीस तुम्हाला कोर्टात दावा प्रलंबित असतानाही कशा प्रकारे त्या दाव्याच्या अनुषंगाने प्रलंबित वादासंबंधाने त्रास देत आहेत हे लिहावे लागेल. हा अर्ज देत असताना तुम्ही दिवाणी प्रक्रिया संहिता कलम 151 अन्वये द्या, कारण या कलमान्वये दिवाणी न्यायालयास अंतर्निहित अधिकार म्हणजेच खूप जास्त अधिकार दिलेले आहेत.
मग आपल्या अर्जावर कोर्ट आदेश करत असताना संबंधित पोलीस अधिकारी यांना किंवा त्यांच्या वरिष्ठांना शोकॉज नोटीस, म्हणजेच ते दिवाणी दावा कोर्टात प्रलंबित असताना देखील वादीस किंवा दाव्यामधील कोणत्याही पक्षकारास दाव्यामध्ये प्रलंबित मुद्द्याबाबत का त्रास देत आहेत याबाबत कारणे दाखवा नोटीस काढून बोलावून घेतात आणि संबंधित पोलीस अधिकारी यांना तशी तुम्हाला त्रास न देण्याबाबत ताकीदही देतात. आणि दुसरा मार्ग म्हणजे जर तुमचा दावा कोर्टामध्ये प्रलंबित नसेल आणि पोलीस तुम्हाला वारंवार त्रास देत असतील तर त्यांना बजावून सांगा की हे प्रकरण दिवाणी स्वरूपाचे असून त्यामध्ये तुम्हाला अधिकार नाही. परंतु प्रत्येक वेळेस पोलीस ही बाब ऐकून घेत नसतात किंवा आपण असेही म्हणूयात की पोलीस या पद्धतीने आपले बोलणे खपवूनही घेत नाहीत. मग अशा वेळेस तुम्ही त्यांचे वरिष्ठ अधिकाऱ्यांना लेखी तक्रार करा. त्या तक्रारी अर्जामध्ये तुमचा वाद काय आहे हे सविस्तर लिहून त्यामध्ये त्या पोलीस अधिकारी यांना कशा पद्धतीने अधिकार नाहीत हे लिहून तसा तक्रारी अर्ज वरिष्ठ अधिकाऱ्यांना देऊन शक्य असेल तर त्यांना समक्ष भेटून तसा खुलासा त्या अधिकाऱ्यांसमोर केला पाहिजे, जेणेकरून आपल्या वादाचा विषय आणि आपली समस्या ऐकून घेऊन ते अधिकारी खालील पोलीस अधिकारी यांना तसा तुम्हास त्रास न देण्याबाबत आदेश करतात. मग आता हा प्रश्न देखील पडतो की पोलिसांना असा कोणताही अधिकार नाही का? तर आहे. तर एवढाच अधिकार असतो की दोन पक्षकारांमध्ये समजा काही दिवाणी संबंधाचा वाद असेल, मग तो वाद दिवाणी न्यायालयामध्ये प्रलंबित असो किंवा नसो, अशा दिवाणी वादासंदर्भाने दोन पक्षकारांमध्ये शिवीगाळ किंवा भांडणे वगैरे झाली आणि हे कृत्य समाजामध्ये अशांतता आणि असमतोल पसरवत असेल तर भारतीय न्यायसंहिता किंवा भारतीय नागरिक सुरक्षा संहिता यापैकी एका किंवा दोन्ही कायद्यान्वये गुन्हे दाखल करून त्यांना न्यायालयामध्ये हजर करणे एवढेच अधिकार पोलिसांना आहेत. त्यामुळे यापुढे कधी तुम्हाला दिवाणी वादासंदर्भाने पोलीस स्टेशनला बोलवणे होत असेल किंवा एखाद्या व्यक्तीच्या तक्रारीवरून तुम्हाला वारंवार पोलीस स्टेशनला बोलावून त्रास दिला जात असेल तर व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे पोलिसांना कायदेशीर मार्गाने उत्तर द्या, जेणेकरून पोलीस तुम्हाला दिवाणी वादासंदर्भाने कधीही त्रास देणार नाहीत. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिले की पोलीस तुम्हाला दिवाणी वादासंदर्भाने कोणत्याही प्रकारे त्रास देऊ शकत नाही, भलेही असा वाद कोर्टासमोर प्रलंबित असो वा नसो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण येथेच थांबणार आहोत. पुन्हा भेटू अशाच एका माहितीपर व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.